खासदार navneet rana भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे. काल रवी राणांनी नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये ही चर्चा झाल्याची माहिती आता समोर येते. जात प्रमाणपत्राच्या केसमध्ये दिलासा मिळाल्यास navneet rana कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढणार असल्याची माहिती आता समोर आली आहे.
अ, देवेंद्र फडणवीसजी आमच्या सोबत आहे. ते आमच्यासोबत दोन हजार एकोणीस मध्येही होते, लोकसभालाही आमच्या पाठीशी होते आणि विधानसभामध्ये सुद्धा ते आमच्या पाठीशी होते. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू पाच वर्ष मी एन डी ए सोबत राहून ते पार्लमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आणि ज्या पद्धतीने केंद्राने माझ्या जिल्ह्याला मदत केली त्याच्यासाठी मी त्यांच्यासोबत होती, आहे आणि पुढे सुद्धा राहणार आहे.
भाभी, स्टार प्रचारक म्हणून तुम्हाला देश पातळीवर देश पातळीवर संधी मिळणार आहे प्रचार करण्याची.
मी मला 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 असं वाटते की माझी खुशनसीबी आहे की एवढा मोठा पक्ष आणि देशाचे प्रधानमंत्रीजी आणि अमितभाई, देवेंद्रजी माझे नावाची चर्चा या पद्धतीने करत आहे. आणि सितारों को अ, दिखाने की जरूरत नहीं होती है कि वो सितारा है, वो कहीं पर भी रहे तो वो चमकता ही रहता है.